हो चला ना शेतात, चला म्हणलं ना. निस्ता बाई आळस तुमचं काय हो, दिवस आणि रात्र झोपायचं. हो पुढं बघा जरा कांदा कसा आलाय काय, काहीच नाही तुम्हाला तर घेणं देणंच नाही, नुसता खायचं आणि झोपायचं.
आता आई की गडी लावलाय की रानात कामाला.
हा कलेक्टरच आहे तुम्ही, सरपंचाच्या अवलाद तुम्ही, माणसांकडनं काम करून घेता आणि स्वतः झोपता.
आणि मग काय खरं आहे कांद्याचं, जुनी माणसं म्हणून गेल्यात कांदा कपाशी आणि मालक उपाशी.
हा राहू द्या राहू द्या, मग लोकांनी येडा म्हणूनच लावलाय, मग कशाला एवढा खर्च केला आणि कांदा लावलाय? तुम्हाला तर पाऊल पण नको ठेवायला शेतामध्ये, आतमध्ये काम करा.
आता गडी ठेवलाय ना तिथं, माझं काय काम आहे? हा गाड्याला काय फुकट पगार देऊ का?
हा सरपंचाच्या अवलादच आहे तुम्ही, तुमच्या सगळ्या बाप पिढ्या सरपंचच आहे, तेव्हा तुम्ही काम करून घेताय की नाही?
आणि मग तसं नाही.
काय बाया काय नशीब फुटलंय माझं, आणि असं दळिंद्री पडलाय माझ्या नशिबात.
फुटलंय? अगं इथून तिथं कांदा आहे, एवढं मोठं वावर आहे, आईला गडी आहेत हाताखाली कामाला, आणि काय फुटलंय तुझं नशीब?
मग काय सगळ्याच काय नाही काय नाही, हा नाही नाही सगळं नशीब फुटले. माझा नवरा कसा पाहिजे, कष्टाळू पाहिजे, मेहनती पाहिजे, शेतात आला पाहिजे, त्याला शेताची काळजी पाहिजे, पण तुम्हाला काहीच नाही.
ते जाऊ दे मरू दे सगळं. मी काय म्हणतोय,
काय
तू माझी बायको आहे ना, मी तुझा एकुलता एक नवरा आहे ना,
मग? मग दुसऱ्याला 10 असतात का?
म्हणजे नवरा आहे ना मी तुझा.
हा मग
मला काय म्हणायचं होतं,
काय म्हणायचंय?
मला 100 रुपये दे ना.
कशाला? नाही नाही नाही, तुम्ही तर लय सरपंच अवलाद आहे म्हणता, तुम्ही लोक लावता का आम्हाला रानामध्ये? तुम्हाला तर कशाची गरज नाही, आताच म्हणत होते, आता कशाला 100 रुपये मागताय हो?
अगं मी प्रेमाने मागतोय, मला जरा काम आहे महत्वाचं.
का? नाही नाही नाही, तुमच्या बँके भरल्यात ना, त्यातनं काढा ना. माझ्याकडे कुठून काय खाऊ पेन ठेवली, मग बापान दिलेत का मला पैसे, का तुमच्या बापान दिलेत?
ते काय <laughs> अरे काय
नमस्कार वहिनी.
हा हा राहू द्या तुमचा नमस्कार.
ते एवढा प्रेमाने नमस्कार करतोय ना तू, माझ्या भावासारखा मित्र आहे तो.
हा हा केला की नमस्कार. हा हा राहू द्या, भावासारखा मित्र आहे तुमचा, सारखं सारखं तुमच्या सारखं.
मी काय म्हणतो, आमचं जरा महत्वाचं काम आहे, आहे जरा आम्हाला बोलायचंय, आम्ही जाऊ का?
कसलं काम आहे?
बोलतो जरा घरात जाऊ ना.
माहिती आहे मला, लय महत्वाचं आहे. निघा पुढं, आले मी कोथमी घेऊन.
आम्हाला काम धंदे करावं लागते.
चल ना.
जा जा. काय बाया, ह्या नवऱ्याला तर काही काम धंदेच नाही.
काय काम काढले?
काय रे, नुसता बायकोच्या पदरात लपत असतो, कधीतरी मित्राकडे तरी बघत जाय तरी.
हा बोल बोल बोल.
अरे यार पटा, आपलं रोजचं काम नाही होय. हा हा नाही
हा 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 हा
तर 50चा प्रबंध मी केलाय आणि 50चा तू करायचा, नाही तर फुकाटवाणी पियतो निसता.
वा रे वा, 50 सवय. हा केला, चल केला. अरे पण 50-50 हातभट्टीच पाहिजे परत.
अबे देशी येते ना, सस्ती झाली आता.
हा का?
मग 120 ला होती, 100 ला झाली.
अरे वा, चालतंय चालतंय चालतंय. जाऊ मग आता मी बरोबर हिला गुंडाळतो, मग आपण जाऊ मग.
चालतंय मग, तू 50 मी 50, आपण दोघं जाऊन.
ह नाही, 50-50 म्हणतो आणि एक रुपया देत नाही तू.
देतो ना पैसे, विश्वास ठेव.
हा, मित्र मित्र करतो आणि प्याल्यावर कुत्र करतो, अशी गती तुझी. कोण?
काय काय चाललंय?
काय नाही, ते जरा आमचा बिझनेस डील चालली एक.
बिझनेस बिझनेस आमचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय बरं का त्यांनी एक, आणि त्याला माझ्या मदतीची गरज आहे.
हम्म
होय ना रे?
हम्म दिवसाला 500 रुपये मिळणार.
अयो
500.
काय जोक करता, तुम्हाला कोण देणार आहे कॉन्ट्रॅक्ट तुमच्या तोंड ते बघून.
आमच्या तोंडावर सगळी दुनिया फिदा आहे, हिला काय माहिती वहिनीला.
<laughs>
<laughs>
I I, तुमचं बरं आहे पण इकडं बघा ना जरा.
नाही असू द्या आता तुम.
हा? यांना आहे का सूद त्यांना?
बरं मी काय म्हणतो, हिच्या नादी नको लागायला, आपली महत्वाची कामं आहेत, उरकून घेतली पाहिजेत, आहे का नाही?
हा,
जाऊ का आम्ही?
बरोबर बरोबर. कुठं
जातो जरा, महत्वाची काम आहे, यांनी काम आणले, आम्ही दोघं घेणार आहे. जाऊ का?
काय घेणार आहे?
काम घेणार आहे,
आम्ही आता कॉन्ट्रॅक्ट घेणार आहेत,
कॉन्ट्रॅक्ट घेणार आहे.
ते पण डबल डबल घेणार आहे.
डबल डबल. मग तुझा नवरा बघ.
डबल घ्या, मी घरी येऊन.
जातो मग आम्ही, काम आहे आमचं महत्वाचं.
काहीच गरज नाही, अजिबात कुठंच जायचं नाही, थांबा इथं. चाललं म्हणे मी.
एक काम कर, तू गाडी घेऊन हो पुढं जा, जा पुढे जा तू.
काय आहे?
काय काम तुला सांगतो मी, मला सोडत नाही काय बघतो जा आम्ही याच्याकडे मी जातो गाडी घेऊन हो पुढे.
काय सांगता तुम्ही? काय नाही गरज, कुठं नाही जायचं, ते शेतातले काम करा गपचूप.
नाही नाही वरे पुढे मी आलो थांबतो.
हा मी पाठवल तेव्हा ना तुम्हाला.
नाही नाही
तिकडे चला.
मग जाऊ का नको? हा
लयच आवाज चढलाय तुमचा. हा हा मी त्यासमोर शायनिंग मारतोय.
मी काय म्हणतो, थोडंफार करायला लागते, हे अख्ख्या गावात करीन नाही ते बायकोला भीते म्हणून.
हा का? हा ते सगळ्यांनाच माहिती आहे.
बरं जाऊ दे ना मला,
कुठे चालले?
जातो ना, थोडं काम आहे,
काय गरज नाही, कुठं नाही जात तिकडे चला शेतात.
जाऊ दे ना.
शेतात काम पडले तिकडं, काय आहे का नाही तुम्हाला डोक्याचा बाग बीग?
मग तुम्हाला नाही जाऊन देणार?
नाही जायचं, कुठं नाही जायचं, सांगितलं नाही जायचं, कळत नाही वे?
नक्की नक्की नाही जाऊन देणार?
नाही जायचं.
हात बघू ना इकडं.
काय
इकडे
बाई, काय करायचं या पेताडाचं? मेला मुर्दा कुठं मानशिबात पडला. ते म्हणतात ना, आल्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तशीच तारा आहे या बाबाची.
अरे यार चल लवकर. अरे जरा दमानी बस ना,
आलो का नाही तुझ्यासाठी?
पैसे दे ना.
अरे मी बंडल आणली होती, माझ्याकडे नाही 50 रुपये.
अरे तू 10 रुपयासाठी नुसता बंडलच हानीत जा. इथं मी कशा तरी घरातून पैसे चोरून आणतोय, तुला काय 50 व्हाय ना का?
चल पुढे चल, मी करतो काहीतरी आयडिया, चल.
आईला
अरे मी ना, तू काय काळजी करतो?
तुझ्या काळजी पाहिजे एकदा झेलला जावं लागले मला.
आईला
सोडायचं तुम्हाला आणि टोले खायचे आम्ही. लय गडबड बाबा तुला.
ती बायको उगाच किरकिर करत बसती. थांब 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 थांब.
काय येड्यावानी करतो रे,
अरे माझ्याकडे नाहीत पैसे.
सुधार कधीतरी.
थांब थांब.
त्याच्या घरी.
ते आपला कट्टर दुश्मन.
हा, त्याचं माझं आधीच वाकडी. माझा लई दिवसापासून डोळा आहे बरं का.
कोणावर?
बारकी बारकी बोकडे आहेत त्याच्या इथे. आपण बरोबर एक उडवू.
आईला 10 रुपये अख्खं वावर घातलं, आता लोकांचे बकर चोरतो होय तू.
तुला नाही प्यायची का?
माझ्याकडे आहे तर भाऊ पैसे. हा.
का बस रे. अरे हे काय बाजाराचं रोडी.
हा.
ज्याला घ्यायचंय ते येईन थांबन इथं बरोबर. आता हे चोरीचं बोकाड काय बाजारात विकतो का?
पण कितीपर्यंत?
काय 50-100 पर्यंत सोडू.
50-100 येडा झाला काय? 2000 सांगायचे तेव्हा 300-400 मिळते. कुठं आपलं बघ, कुठे दुश्मनाच आहे आपल्या.
हा, चालतंय चालतंय चालतंय.
हा, हे कोणतरी आलंय बर का.
चालतंय.
जरा मोठाच माणूस दिसतोय.
पण याच्या तब्येतीवरून नाही वाटत ही बोकाड खात असेल.
अरे काही लोक ना बोकडासारखे असतात पण बोकड खात नाही.
असं आहे काय?
आणि जी बोकड खात्यात ना ती एकदम लुकडे असतात रे.
असं आहे का?
हा, सिंगल हाडकाचे असतात ती.
घे, घे, बरोबर बरोबर बरोबर.
हा, येऊ दे येऊ दे. बाजार नाही का आज आपला?
हा, मग इथं का उभं राहिले?
आता काय म्हणलं, आता आता भेटन इथंच गिराईक.
ते जर
<laughs>
हा.
आम्हाला घ्यायचंय पण 15 दिवसांनी कंदुरी आमची.
15 दिवसाचं काय करता, खाऊन पिऊन डबल करा. 2 ला चिकायचं फक्त 2 ला.
दोन लय होते त्याचे.
हा हा,
साधं सुद्धा
एक एवढं कोण देणार तुम्हाला?
साधं सुद्धा बोकड नाही ती.
मग
बोलणार बोकाडी तुम्हाला खोटं वाटतंय का? आम्ही आताच नको बोलू.
हा, मग काय मला कसं काय खरं वाटेल?
हा, एप्रिल नंतर कोणता महिना येतो रे?
<laughs> खरंच राव बोलतय राव.
बोलतोय का? बरं, याच्यात तू बोकाडे का ते बोकाडे? बघा <laughs>
काय खरंच बोलतय. एवढं देणार सांगा?
2000 फक्त.
2000 नाही, एवढं मी घेऊ शकत नाही. कमी करा तुम्ही.
हो, बोलक बोकड म्हणजे आतापर्यंत जगात नाही बोललं माझं बोकड बोलतंय. आमच्या दोघांमध्ये बोकड कोण आहे रे?
ते बोललं नाही बोललं तरी मला कापायचंच ते आणि लोकांनाच खाऊ घालायचंय.
अहो लोक म्हणते बोलक बोकड कापलं, लोक त्याचे चरण धरते कापायच्या आधी.
त्याच काय मटण बोलन का मग?
बोलन की.
नाही, कमी करा.
अहो मग ते मरता मरता मी म्हणून पोटभर खा.
मी 200-300 रुपये देईन गाड्या तुम्हाला.
एवढंच नाही होत रे आपलं 2-3 दिवस.
नाही नाही नाही, याच्याकडे ऐकतो मी म्हणलं नाही बिन बोकडाच दिसते.
हे बघा, तुमच्या तब्येतीवर वाटत नाही तुम्ही काय बोकड खाता म्हणून. लास्ट द्यायचं असेल तर 1000 रुपये लागतील.
1000 लय होत्या. आत्ता तुम्हाला जास्तीत जास्त 300, त्याच्यावर नाही.
500
नाही, 500 पण
जाऊ द्या मग. 500.
नाही.
हा द्या, 300 द्या, द्या 300 2 दिन.
जाऊ का मी? हा,
400 करून टाका सर, तुमचं आमचं मधल्या मध्ये 400 400 द्या केला का मामा?
350, 350, 350 फायनल.
काढ लवकर खाली त्याला.
होत रे.
अय्यो.
ठीक आहे, 300 आणि हे 50.
हे घे 50 ठेवतो याकडं, हे 300 राहू दे माझ्याकडे, मागचा खर्च
तिखट चांगलं आहे ना?
एक नंबर खाऊन बघा तुम्ही फक्त पकडा.
10-12 दिवस सांभाळायचे आम्हाला.
घ्या.
हा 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 हा.
अरे तुला करायला लक्ष ठेवायला सांगितलं होतं,
आणि मी मस्त लक्ष ठेवून होतो, मी फक्त खायला आणा गेलो त्यांना.
मग कस काय नेलं? चल आलंय कुठून नेलं पटकन उचलून.
ते माहित नाही होय.
चांगलं सोमवार बघू आपण. चल
त्याच्या बायकोकडे बघू ना आता काय असेल ते.
चल
5,000च आहे ना, 10,000 घेऊ ते कोण आता.
चल ना, बघू ना किती का कसं काय बाग आहे. हाका मार,
कुठं जायची तेव्हा ती तरी दिसते. ओ वहिनी, वहिनी बाहेर या.
कोण आहे?
हा या, सांगतो कोण आहे तुम्हाला.
हाका मार.
काय हो भाऊजी, काय हो काकी, काय झालं? लईच ओरडत आले.
या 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 या.
लय दिवस झाले तुमच्या आठवण काढली नव्हती कोणी, म्हणलं यावा तुमच्याकडं.
काय झालं आज असं का बोलताय तुम्ही?
तुमचा हिरा कुठं गेला?
ते त्यांचे एक मित्र आले होते, ते म्हणले काहीतरी मीटिंगला चाललेत म्हणे, तिकडे गेलेत म्हणते.
लयच महत्वाची मिटिंग असेल ना.
मला नाही माहित बाया, तिथे बोलत होते मीटिंग बिटिंग, काय झालं पण? काय
ते 50 रुपये दिले का नाही त्याला मग तुम्ही?
नाही तर नाही दिले.
नाही ना?
नाही
बघितलं का?
मग तिला काय माहिती,
नाही हो, काहीच नाही मला माहिती. जरा सांगा ना मला काय झालंय.
नाही तू काय करतो माहितच नाही तो अनावर तुला.
नाही मला नाही माहिती.
हा
नाही मला कसं माहित असेल, सांगा ना तुम्ही काय झालंय.
अरे रोज तर दारू डुसून येतो ना तो, एवढं तर माहिती आहे ना.
हे तर मला माहिती आहे.
ते हाय माहिती.
आज काही कांड केलं का तुमचं, काय केलं का? सांगा ना काय झालंय, काय झालं?
बघा 10,000 रुपये दी, करडून नेलंय आमचं.
अगं बाई, आता मी कुठून देऊ 10,000? काय केलं या माणसाने?
मग तुला जास्त पैसे देता नाही आले का?
आपण मी कशाला त्याला दारू ढोसायला पैसे देऊ? मला काय माहिती असं कुठं ना करणार आहे
तो दिले असते 50 रुपये, नेलं करडू उचलून आमचं. आमच्या घरात जाऊन जा.
बाई.
ते काय नका सांगू आम्हाला, पैसे द्या आमचे तुम्ही ते.
नाही नाही, त्या माणसाला येऊ द्या घरी, तो आला ना घरी मग या तुम्ही घरी. आणि जेवढा मारायचा ना तेवढा मारा त्याला.
आता ते त्या माणसाने ठेवलं असते का?
नाही नाही नाही, त्याला कुठं तरी जाऊन विकून या बाई, माझ्याकडे नाहीत पैसे, एक
आम्ही
नाही नाही, जा पैसे आणजा घरातून जा.
रुपये नाहीत, मी कुठून देऊ पैसे? नाही माझ्याकडे नाहीत पैसे, त्याला येऊ द्या घरी, त्याला दाखवते सापटा.
तुला आधी नाही सांगता आलं काय?
बरं थांबा, मी आले पाणी घेऊन, मग बोलूया आपण.
तुमच्या घरचं मला पाणी पण नको, बसतो फक्त त्याची वाट बघतो यूज तर काय नको मला.
आपण असं काय करताय तुम्ही, जशी काय माझी चुकी आहे तसं करताय तुम्ही, जरा ऐकत जा.
चल पलीकडे घेतो बघा आले.
आणि नवरा कोणाच्या हाताखाली असतो? बाईच्याच ना. मग तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही का त्याला?
मग मी सांगते वय त्याला असे काम करा म्हणून, लोकांच्या चोऱ्या माऱ्या करायला शिकवते वय मी त्याला.
घरी ठेवायचा बांधून, घरीच बांधून ठेवायचं मग त्याला.
किती बांधून ठेवायचा?
लय काय
वाया गेलेल्या माणसाला बांधून ठेवतात का? सांगा बरं काकी, सांगा बरं तुम्ही सांगा.
रानात लावायचं कामाला मग. ते मला काहीच माहित नाही, तुम्ही मला माझे पैसे द्या, काय असेल तुमचं तुम्ही बघून घ्या.
नाही येऊ द्या ना त्यांना, मग दाखवते मी त्यांना सपाटा. मी काय करू बाई, माझ्याकडे एक रुपये नाहीये. काय या माणसाने माझं कुठं ना करून ठेवलं, आता कुठून देऊ 10,000 रुपये मी?
आम्ही कुठं दारुड्याच नादी लागावा? ते मला काहीच माहित नाही, तुम्ही मला माझे पैसे द्या, काय असेल तुमचं तुम्ही बघून घ्या.
नाही येऊ द्या ना त्यांना, मग दाखवते मी त्यांना सपाटा. मी काय करू बाई, माझ्याकडे एक रुपये नाहीये. काय या माणसाने माझं कुठं ना करून ठेवलं, आता कुठून देऊ 10,000 रुपये मी?
आम्ही कुठं दारुड्याच नादी लागावा?
का ती गाडी आली बघा, ते काय असेल तुम्ही बघून घ्या, आम्ही काय लय बोलणार नाही तर.
नाही नाही नाही, येऊ दे त्यांना, त्यांचा बेत बघते मी, थांबा जरा, येऊ दे त्यांना.
आम्ही पैसे दिल्याशिवाय उठणारच नाहीत आता.
आम्हाला आज पैसेच पाहिजे, ते करडू नको आमचा माघारी. मला त्यांनी काय केलं मला काय माहित नाही आता.
त्याला जा ना घरी घेऊन, राबायला लावा त्याला तिथं शेतात, शेतात लावा काम करायला.
त्या दारुड्याला कोण सांभाळायचं?
म्हणजे आमचं आहे नाही, आमचं घरदार लावा हे काय सगळं त्याला सांभाळायला लावून.
इथे माझं ऐकत नाही तो, डोकं खेळतोय
बघ, आयला पाहुणे आलेत कोणतरी.
पाहुणे नाही, तुझा दुश्मन आला दुश्मन, एक नंबरचा दुश्मन बोक्यात चोर आहे.
आणि तू वासवूनच ओळखला काय त्याला?
आता आपली काय खेळ नाही, आपण मारली क्वार्टर, तो खाणार आपला स्टार्टर.
भिजतो काय त्याला?
का? अरे तू बस बेवड्या बस, डायरेक्ट बोकांडीच गाडी घालू त्यांच्या खात्यात.
पै आपला बाप जामीन नाही करायचा आपला.
अरे तसंही कोणत्या गावातल्या लोकांनी आपल्याला पद दिलंय.
उतर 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 उतर.
चल इथंच गाडी लावू, गपचिप जाऊ सभ्य माणसावाने. हा चल चल. आपण दोघ भाऊ
एकाच बाटलीत पिऊ.
दारू, आम्ही मित्र.
बघा मित्र ही.
बायको तुझी बायको माझी वहिनी.
आहे की इज्जत?
अरे इकडे इकडे
हो बघा न्या तिकडं करडू उचलून बघा.
या इकडे या इकडे, चहा ठेव नाही तुमचा चहा ठेवायला आले ते.
माया पण
सांगा हो भाऊजी, तुम्ही बोला ना आता.
नाही जेवायचं आलं तुमची इथं, आम्हाला काय काम आहे तुमची इथं?
जलेबी करा जलेबी.
बघा त्यांना फटका कसे.
नाही नाही, या माणसाला घेऊन जा तुम्ही.
राम राम संदीप भाऊ.
अरे तिकडे संदीप, मी अभि.
मी तिकडच बघतोय मेल्या.
चल
काय बोलावं सांगा तुम्ही, काय बोलायचं मी आता?
तुम्ही बघा तुमच्या पद्धतीने काय करायचंय ना या माणसाचं बरं वाईट तुम्ही करा, मला तर काही सांगू नका काय नाही.
मला काहीच नको तुमचं बरावट बरावट नकोच, मला पैसे द्या माय फक्त.
या माणसाकडनं वसूल करा.
कान झाला जरा,
यानं कुठं ना केलाय ना, काय केलं हो तुम्ही?
कान पकड जरा कान.
काय केलं, काय केलं तुम्ही, काय केलं तुम्ही सांगा ना मग.
मी कुठं काय केलंय?
कुठं मीटिंग होत तुमची आज?
कशाला आलेत मग ते?
मीटिंग
आमची मीटिंग त्या वड्याच्या झाडाखाली होती.
कोणत्या मीटिंगला गेलते तुम्ही?
मस्त. आ हा हा.
करडू न्यायला कापून खाल्लं का इकलं?
ऐकलं नाही, कापलं नाही, डायरेक्ट फुकलं फुकलं.
बघा बघा काय केलं.
हे असे भीकमागे मित्र, त्याच्यात तुमची संगत अशी.
आम्ही
माझं तर नशीबच फुटलं बाई, कुठं माझ्या बापाने असं पेताडाच्या घरात दिलं काय माहिती.
ए ए ए करडू तुझं आहे का शिळीच आहे? तू काय ताण घेती?
हो आवाज करू नका तुम्ही, शांत बसा, समजलं ना?
<laughs>
हो भाऊजी बोला ना तुम्ही तुमच्या पद्धतीनं.
काय बोला, काय बोलण्यासारखंच नाही राहिलं. हो बघा बरं तुमचं काय ते काय नाही.
ए बाबा जा ना घरी, तुझ्यामुळं झालंय सगळं, जा बरं इथून, तुमच्यामुळेच होतंय सगळं.
वहिनी तापू नका, तापू नका.
येऊन
ए
जा जा इथं जा तुम्ही, जा आधी इथून निघा.
बाई, मला डोक्याला ताण झाला.
नाही घरचं सगळं कम पडलं असेल तेव्हा ते देत असेल राहिलेलं.
काय झालंय, काय झालंय, काय सांगा ना मला.
काय अडचण काय?
नाही माझी काहीच अडचण नाही होत तुझ्याकडं.
हा
हा हा तुझ्या नादीच लाग. नाही नाही घरचं कम पडत असेल तेव्हा ते देतोय राहिलेलं. या या साईडला या तुम्ही जरा.
तू इकडे.
काय इकडं हो?
काय अडचण काय आहे तुमची?
नाही दादा तुमच्यापासून मला काहीच अडचण नाही. तुम्ही डॉन माणसं, तुमच्या अशा पायात धुवून असं पाणी पिलं पाहिजे आम्ही.
असू दे असू दे.
नाही तुमच्यासारखा माणूसच नाही हो कुठं, खरंच नाही.
मग का तक तक काय करतो याला सांग बर का.
लाज वाटू दे जरा, लाज जीवाला.
नाही आम्ही फक्त चहा प्यायला आलो तो, काय दुसरं काय काम नव्हतं.
ए बिस्किट दे याला ते पाठवून घरी.
तुमच्यासारखे देव माणसं कुठंच नाही तर.
झालं काय? तुम्ही बांधत आहे काय इकडे?
अरे बांधण्यासाठी आलोच नाही हो. अ वहिनी जाऊ का, चुकलं असं माफ करा आमचं काही. उद्या येतो आम्ही, मग सांगतो काय.
काय केलंय तुम्ही सांगा ना, कशाला आले ते? इडे म्हणून आलेत का?
कशाला सांगण्यासारखं आहे काही? करडून नेलं किती वेळा सांगा तुम्हाला.
बघा करडून नेले, आता हे धंदे सुरू केले का तुम्ही? हा,
करडू होय आईला ते आता रस्त्याने फिरत होत, मला काय माहिती तुमचं.
रस्त्याने फिरत होता का?
हा
उचलून कोणी नेलं उचलून?
आता मला त्याची दया माया आली, मी नेलो उचलून. उलू लुलू बा, तुकू तुकू बा.
मग विकून आले का? त्यांच्या घरी त्यांचं करडू सोडायचं ना, कशाला घेऊन गेले?
ओ वहिनी काय सांगू ना बरं का, हे याचे उतारल्यानंतर तुमचं काय ते ठरवा आणि पैसे आमच्या आम्हाला आणून द्या. अहो का आम्ही जातो आमच्या घरी आता.
कुठून द्यायचे आता पैसे बोला?
ते तुमचं तुमचं तुम्ही बघा. चल रे आई.
त्याची काळजी नको करू तू.
त्याच्या ध्यानात नाही काय नो.
हा, तुमच्या बापाने बँकेत भरलं.